नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Omkar Career Academy च्या वतीने इयत्ता दहावी बारावी उत्तीर्ण तसेच पदवीधर विद्यार्थ्यांसाठी शासकीय नोकरी संधी या विषयावर मुंबई या ठिकाणी विनामूल्य मार्गदर्शन कार्यशाळेचे आयोजन करण्यात आलेले आहे. ही कार्यशाळा 9 जून 2024 सकाळी 10 वाजता आयोजित करण्यात आलेली आहे. सदर कार्यशाळेमध्ये MPSC rajyaseva 2021च्या परीक्षेमध्ये महाराष्ट्रात आलेले, त्याचबरोबर MPSCच्या असिस्टंट सेक्शन ऑफिसर, नायब तहसीलदार, असिस्टंट रजिस्ट्रार अशा वेगवेगळ्या पदावर निवड झालेले सुधाकर लेंडवे सर मार्गदर्शन करणार आहेत. त्यासोबतच MPSC मार्फत घेण्यात आलेल्या STI 2021, ASO 2021 या दोन्ही परीक्षेमध्ये मुलींमध्ये सर्वप्रथम आलेल्या गौरी चौकेकर या देखील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत आहेत. या कार्यशाळेमध्ये MPSC, UPSC, SSC त्याचबरोबर रेल्वे यासारख्या वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केले जाणार आहे. सदर कार्यशाळेसाठी मर्यादित आसन व्यवस्था असल्यामुळे मार्गदर्शन कार्यशाळेला उपस्थित राहण्यासाठी आपली पूर्व नावनोंदणी होणे आवश्यक आहे. तरी इच्छुक विद्यार्थ्यांनी दिलेल्या क्रमांकावर फोन अथवा संदेश पाठवून आपली नावनोंदणी करावी ही विनंती. धन्यवाद.